इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं विविध शासकीय योजनेतून विकास कामं मंजूर झाली असून काही कामं पूर्णही झाली आहेत. या कामांचं उद्घाटन, लोकार्पण आणि भूमिपूजन असा कार्यक्रम तेवीस मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. हा संयुक्त कार्यक्रम शहापूर पोलीस ठाणे इथं ऑनलाईन होणार असल्याची माहिती महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी महापालिकेनं विविध शासकीय योजनेतून विकास कामं सुरू केली असून काही कामं पूर्णही झाली आहेत. यामध्ये केंद्र शासनाच्या U I D S S M T योजनेतून कबनूर आणि शहापूर भागात भुयारी गटर योजना तसंच मलशुद्धीकरण केंद्रासाठी एकशे तीस कोटी साठ लाख रुपये मंजूर झालेत. नगरोत्थान महाअभियानांतर्गत अस्तित्वातील भुयारी गटार योजनेचं बळकटीकरण करणं आणि वाढीव भागात भुयारी गटर योजना विकसित करण्यासाठी चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये मंजूर झालेत. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत पाणीपुरवठ्यासाठी विविध सहा ठिकाणी उंच जलकुंभ उभारणं, पंपिंग मशीन तसंच दाब नलिका टाकणं या कामासाठी एकतीस कोटी सदतीस लाख रुपये मंजूर झालेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून दहा रस्ते करण्यात येणार आहेत. या रस्ते कामाचं भूमिपूजन आणि विविध कामांचा शुभारंभ, उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तेवीस मे रोजी होणार आहे. शहापूर पोलीस ठाणे इथं ऑनलाईन पद्धतीनं होणाऱ्या या सोहळ्याला पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती असेल, अशी माहिती आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली.